रामकृष्ण हरी माऊली. बापू यांना आज आम्ही भेट दिली आणि त्यांच्या आश्रमावर आलो आम्ही. आणि त्यांचं हे बाय जो देवीचं मंदिर आहे, वज्रेश्वरी मंदिर दिसतंय पद्धतशीर. आणि इकून आपले पास्तेकर बसले. राम राम माऊली, हात करा.
राम राम माऊली.
हा, आता तुम्हाला आम्ही इथले सगळं आश्रमाची माहिती देणार. फुलं मस्त लावलेले, जडीबुटी लावलेली महाराज. आणि ते औषध देतात, कोणाला मुळ्यादावरचे देतात, कोणाला डोक्यावरचं देतात, कोणाला पोटावरचं देतात. बऱ्याच प्रकारचे औषध इथं. मूतखड्याचं औषध देतात ते, कावीळचं औषध देतात, किडनीचं औषध देतात. आता आपण त्यांना ते औषध काय काय देतात आहे ना, आपण त्यांच्याकडे आज घेऊन आणि त्यांचं आपण माहिती घेऊ पद्धतशीर.
रामकृष्ण हरी. आदेश. व्याध, मुतखडा, कावीळ, किडनी, लेडीजचं अंगावर जाणं, अंग बाहेर पडणं, दूध उडावणं, मणक्याचे गॅप, अर्ध डोकं, नखुडं. मी करोनाचे पेशंट रिपेअर केले, तोंडाला मास्क नाही लावला. 40,000च्या पुढं पेशंट रिपेअर केले. पार MP, UP, Karnataka, Junnar, Satara, खूप लांब लांबचे. माझ्या वही आहे, तिच्यावर पेशंटचं नाव, गाव, आजार, मोबाईल नंबर, सगळं सगळं सगळं. तुम्हाला काही शंका असेल तर त्याच्यावरून कोणालाही फोन लावायचा. आणि माझ्याकडे सारखे पेशंट चालू आहे. कसं आहे, बाहेरच्या अडचणी असो, ही आदिमाया शक्ती बसेल इकडं वज्रेश्वरी, ही जागृत स्थान आहे आणि हिच्या कृपानं सगळं होतं आहे. मी तर काही माझं स्वतः काही करीत नाही म्हणा, पण तिच्या कृपेनं सगळ्या गोष्टी होत्या. कारण मी म्हणलं का मी पण आला, झाडाचे पान हाले ज्याची सत्ता, कोण बोलवतो हरिविणे, देखावे ऐकावे एक नारायण तयाच्या बाई. झाडच पान त्या छत्तीशिवाय हालत नाही. हा, राहिली आणता मग कोठे, मीच एक करता म्हणून नाही. मी पण आला का सगळं संपलं सगळं. इथं आज 2006मध्ये हिची प्राणप्रतिष्ठा झाली. त्या टायमाला जवळजवळ 3-1 हजार पब्लिक जमली होती. सोनारीची मुक्ताबाई आणली होती. गावात खूप मोठी मिरवणूक झाली. 3.5 दिवसाची इथं सप्ताह झाला. तेव्हापासून हा वर्धापन दिन म्हणजे आता 19 वर्धापन दिन झाला 13 फेब्रुवारीला. तर मग इथं सकाळी गावात मिरवणूक राहते. मिरवणूक झाल्यावर कीर्तन प्रवचन 3 वाजे पोहतं, भंडारा चालू राहतो. आपण तर काही कोणाका हात पसरीत नाही, पण ज्याची श्रद्धा भावना आहे ते लोक ऑटोमॅटिक देत्या आणि देवीच्या कृपानं सगळं इकडे व्यवस्थित होतं. काहीच कमी पडत नाही, काहीच कमी पडत नाही. मी आता 6 वर्ष झाले मला इथं मी घटी बसतोय. तर माझ्यापासून दुसऱ्या वर्षी वाघिणीचं पिल्लू गेलं, तेव्हा ही जाळी लावेल नव्हती. नंतर हे सर्प बसेल राहते, मी धरून सोडून देतोय. आता सकाळी आला होता, धरून सोडून दिला. तर एक अभंग आहे, चित्त शुद्ध तरी शत्रू मित्र होती, व्याघ्र नाही खाती सर्पतया. चित्त शुद्ध असल्यावर वाघही खात नाही, सापही खात नाही.
आजची तारीख सांगा.
आज 2025.
तर असं चाललंय. आणि मी सगळ्या विषयाच्या पलीकडे गेलो, अशा आकांक्षा काहीच राहील नाही. तुम्ही सोन्याचं गंज माझ्यापुढे उभं राहा, तोंडाला पाणी नाही, पोत्यांना टाकाय तरी नाही. किती ध्यानधारणा वगैरे चालू राहते. त्याच्यामुळं आपल्याला अशी आशा आकांक्षा राहील नाही. आणि किती कमावलं तर इथंच राहणार आहे, ते काही उराव घेऊन जाणार नाही. असं हा चालू आहे. मला काही कमी नाही देवाच्या कृपानं, समाधानी जीवन आहे. अंमल पाणी नाही, काही नाही, काही नाही. असं चाललंय. आता इकडं पुढं साथी आसरं गाडीवान बसवलाय या साईडला इकडं, इथं पुढं बसवलंय. त्याला 5-50 हजार रुपये खर्च आला. आता त्याला वरून ते शेड बनवायचं आहे. असं असं चालू आहे. तर हे एकूण सगळे झाडं लावले, सगळे चौबाजून झाडं लावले इथं. हा. असं यादी माया शक्ती असं. हा अखंड दिवा चालू आहे. चांदोडवरून चांदोडवरून येते.
हा.
आता आमच्याकडे ते गणेश घुगे वगैरे, शिवाजी घुगे, गणेश घुगे, तर ते आपल्याला खूप सहकार्य करते. तर ते आणते. मला तर काही जायला जमत नाही, कारण मला इथं सगळं पसारा आवरायचं राहतोय, मंदिर स्वच्छ धुवून वगैरे बाजार आट करायचा राहतोय. आता 10-11 दिवस बसायचं राहतंय, त्याच्यामुळं मग ते आणते. शिवापासून आम्ही आणतो गावात मिरवणूक करून, मग इकडं घेऊन येतोय. असं चाल. रामकृष्ण.
रामकृष्ण.